नमस्कार, मी वैशाली पाल. MediaPlusच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
ठाकूर्लीमध्ये पहिल्यांदाच के जी ते आजीपर्यंत सर्वांसाठी पुस्तक मेळावा प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. आठ, नऊ व दहा मार्च रोजी ठाकूर्ली येथील डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी सभागृहात एक्स स्टुडंट्स वेलफेअर असोसिएशन, महिला समिती इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थींद्वारे पै फ्रेंड्स लायब्ररी ह्यांच्या सहाय्याने आयोजित पुस्तक प्रदर्शन उद्घाटनापूर्वी ग्रंथदिंडी काढण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबाबाई फुले, सावित्री फुले इत्यादी वेशभूषा परिधान केलेल्या सर्व माजी विद्यार्थी व शाळेतील मुलं या ग्रंथदिंडीत समाविष्ट झाले होते. ग्रंथदिंडीची सुरुवात गणेश मंदिर येथून करण्यात आली. प्रमुख पाहुण्या सुश्री गीतिका गोयल यांच्या शुभ हस्ते फीत कापून पुस्तक प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. दीप प्रज्वलन करून क्लासिक नृत्य सादर करण्यात आले. त्यानंतर महिला दिनानिमित्त रस्त्यावरील महिला विक्रेत्यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते करण्यात आला. पहिल्याच दिवशी प्रदर्शनाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जास्तीत जास्त नागरिकांनी या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांमार्फत करण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून सुश्री गीतिका गोयल, मध्य रेल्वे महिला कल्याण संस्था मुंबई विभागाच्या अध्यक्षा, अंबरनाथ येथील राष्ट्रीय पुरस्कृत doctor Karuna Ahire, new model English स्कूलचे मुख्याध्यापक आर आर पाटील, महिला समिती इंग्लिश हायस्कूलच्या निवृत्त प्राचार्य लिझा डॅनियल हे उपस्थित होते.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.